आज आपण खूप छान असा भरपूर पौष्टिक आणि खूप खायला पण एकदम मस्त लागणारा आणि कमी साहित्यामध्ये बनणारा नवीन पद्धतीनं बनणारा एक वाटी मुगाच्या डाळीपासून नाश्ता करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं बनणार आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आहे. त्यामुळे ती रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. त्या मुगाच्या डाळीला मी थोडंसं कोमट पाणी केलं आणि कोमट पाणी केल्यानंतर त्यात एक वाटी मुगाची डाळ मी टाकलेली आहे. तर इथं बघू शकता मी एक दीड तास असं मुगाच्या डाळीला भिजत ठेवलेलं आहे. तर आपली छान अशी ही डाळ भिजलेली आहे. तर आपला एक दीड तास झालेला आहे आणि डाळ पण छान अशी भिजलेली आहे. तर आता आपण हे पाणी आहे ना काढून घेणार आहोत आणि स्वच्छ असायला धुवून घेणार आहोत. बघू शकता मी स्वच्छ अशी डाळ धुवून आणलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही डाळ टाकून घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला इथं दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते पण ह्याच्यामध्ये टाकायच्या आणि एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे ते पण टाकायचा. आणि ह्याला काय करायचं, थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि बारीक असं वाटून घ्यायचं. जास्त पण पाणी ओतायचं नाही, लागेल तसंच थोडंसं पाणी ओतून बारीक वाटून घ्यायचं. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तर इथे एक मोठी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण वाटून घेतलं होतं ना ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर हे सर्व असं व्यवस्थित ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर इथं मी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, तर अर्धा बटाटा घेतलेला आहे, याची साल ती काढलेली आहे आणि स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तर इथे एक अशी बारीक खिसणी घ्यायची आणि खिसणीच्या साहाय्याने काय करायचं, खिसून घ्यायचं. तर असा बटाटा सर्व असा खिसून घ्यायचा. आणि हा नाश्ता खूप छान होणार आहे मुगाच्या डाळीचा, सर्वांना खूप पौष्टिक पण आहे आणि आवडणारा आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आहे. आणि घाई गडबडीच्या वेळेस ना पटकन असा होणारा हा नाश्ता आहे. तर इथे बघू शकता आपण बटाटा हा खिसून घेतलेला आहे. तर इथं अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि इथं अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची. इथं तुम्ही लाल सुकी मिरची आहे ना ती पण इथं वापरू शकता. इथं भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि मीठ टाकल्यानंतर इथं तुम्ही हलवून घेणार आहोत, सगळं असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं मिश्रण. तर इथे बघू शकता आपलं मिश्रण हे छान असं तयार झालेलं आहे. इथंच तुम्हाला मीठ किंवा मसाला कमी असला ना तर ह्याच्यामध्ये तुम्ही आत्ताच चेक करून बघायचं, कमी असलं तर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर इथे गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, पॅन आपला थोडासा गरम झालेला आहे. इथे तुम्ही तव्याचा पण वापर करू शकता. तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल हे थोडंसं गरम होऊन द्यायचं.
आणि असं पसरवून घ्यायचं. आणि गॅस हा इथं मध्यमच ठेवलेला आहे मी. तर इथे बघू शकता आपलं तेल पण गरम झालेलं आहे आणि पॅन पण गरम झालेलं आहे. जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर असं पळीच्या साहाय्याने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. तर जास्त इथं जाड पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही करायचं, मध्यमच ठेवायचं. आणि ह्याला छान असं भाजून घ्यायचं. खालची साईड लालसर होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत मध्यम गॅसवरती. तर आता इथं खालची साईड आपली लालसर झालेली आहे. थोडंसं हाताच्या साहाय्याने असं तेल लावायचं आणि हे आता आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता मस्त असं आपलं लालसर होईपर्यंत भाजलेलं आहे. तर आता पलटी केलेली साईड पण अशीच भाजून घ्यायची. तर इथे बघू शकता वरून पण किती छान अशी जाळी आलेली आहे. मग आपला नाश्ता पण तसाच खमंग आणि कुरकुरीत झालेला आहे असं समजायचं. तर आता हे काय करायचं, आपण पलटी करून घेणार आहोत. तर बघू शकता पलटी केल्यानंतर खालची पण साईड मस्त अशी भाजलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे पण करून घेणार आहोत.
बघू शकता मस्त आपला मुगाच्या डाळीपासून असा नाश्ता तयार झालेला आहे. खूप छान लागतो खायला. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. ही शेजवानी चटणी बरोबर किंवा असा जरी खाल्ला तरी खूप छान लागतो खायला. तर इथे मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तर बघू शकता मस्त असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.